आज आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उत्पन्न झाला त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उत्पन्न झाला. आणि खरं सांगतो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारायला लागलाय की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला सुद्धा याच प्रश्नाचा अचूक व सविस्तर उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्या सर्वांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन तर मिळते, पण दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सुद्धा नवनवीन व्हिडिओ वेळेवरती बघावयास मिळत राहतात. आणि याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की जरूर आपण सर्वांनी सबस्क्राईब नसेल केलं तर या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी कशी आहे ते बघावं लागेल. याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे हे पण तपासून घ्यावं लागेल.
आणि इथून पुढे आपली या ठिकाणी निर्यात कशा पद्धतीने होऊ शकते व देशामध्ये एकंदर चांगल्या क्वालिटीचा कांदा हा किती प्रमाणात शिल्लक आहे, जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपण सर्वांनी या ठिकाणी जाणून घेतली तर आपल्या मनात जो प्रश्न उपस्थित झाला आहे की पंधरा ऑगस्ट नंतर किती वाढणार कांद्याचा बाजारभाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळून जाईल अचूक उत्तर. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे. आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव हा चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर पंधरा ऑगस्टचा विचार केला तर पंधरा ऑगस्ट ही तारीख याच्यामुळे महत्त्वाची की पंधरा ऑगस्टपासून असं मानल्या जात आहे की बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होऊ शकते. ज्या बांगलादेशच्या कांदा खरेदीचा या ठिकाणी परिणाम सध्या देशावरती दिसतोय, जे कांदा खरेदी सुरू झाली नाही म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्यावरती दबाव दिसतोय, तर याच खरेदीमुळं आता कांद्याचा बाजारभाव पंधरा ऑगस्ट नंतर शंभर टक्के वाढताना दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, उत्तर भारत, त्यानंतर ईशान्य भारत आणि पूर्व भारत इथं आत्तापर्यंत श्रावण महिना सुरू होता. त्याच्यामुळे मागच्या एक महिन्यापासून कांद्याची मागणी तिथं काय झालेली आहे मित्रांनो, स्थूल झाली आहे. त्याच्यामुळं आपल्याला कांद्याच्या भावावरती दबाव दिसत होता. पण आता उत्तर भारत, ईशान्य भारत, पूर्व भारत इथं काय झाले, श्रावण महिना आता संपलाय. याच्यामुळं इथं कांद्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे आणि कांद्याची ही जी वाढणारी मागणी आहे याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर कुठेतरी कांद्याचा बाजारभाव हा प्रचंड वाढणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की एकीकडे कांद्याची मागणी वाढणार, परंतु दुसरीकडे कांद्याची असणारी पुरवठ्याची स्थिती चिंताजनक आहे, कारण चांगल्या गुणवत्तेचा कांदा देशात आता कमी होत चाललाय, ज्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये एक मोठा गॅप दिसू शकतो आणि हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करू शकतो आणि या तेजीमुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव पंधरा ऑगस्ट नंतर कमीत कमी पाचशेची तेजी दाखवू शकतो आणि या तेजीमध्ये पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा भाव हा दोन हजार पार जाणार. अनुकूल परिस्थिती आली तर एकतीस ऑगस्टपर्यंत कांदा भाव हा पंचवीसशे पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. पण अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते दोन हजाराच्या वर कांदा भाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. या ठिकाणी आता सतत तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.